नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र Govind Ajbe, S T V farming या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकरी मित्रांना शेळीपालन सुरू करायचं आहे किंवा सुरू केलेलं आहे त्यांच्यासाठी खास करून हा व्हिडिओ आहे शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आता सध्या तूर काढणीस आलेल्या आहेत किंवा तूर काढायला चालू इथं तुरीची पिकं, त्यानंतर राजम्याची पिकं काढणीस आलेले आहेत किंवा काढायला चालू आहे शेतकरी मित्रांनो. तर हा व्हिडिओ का बनवायला लागलो शेतकरी मित्रांनो, की जर तुम्ही आता व्यवस्थित तुरीचा भुसा असेल, राजम्याचा भुसा असेल, हे व्यवस्थित स्टॉक करून ठेवा शेतकरी मित्रांनो. जर स्वतःकडे जर नसला तरी बाहेरून दुसऱ्या शेतकऱ्याकडून विकत घ्या, व्यवस्थित स्टॉक करून ठेवा शेतकरी मित्रांनो. अतिशय महत्त्वाचा चारा शेतकरी मित्रांनो तुरीचा भुसा आणि राजम्याचा भुसा शेळीपालनासाठी अतिशय महत्त्वाचा चारा शेतकरी मित्रांनो. तर तुरीचा भुसा असन आणि राजम्याचा भुसा असन हे व्यवस्थित स्टॉक करून ठेवा. जी जशा शेळ्या तुमच्या तशा जर चार पाच शेळ्या असत्या शेतकरी मित्रांनो, तर एक एकरमधला तुरीचा भुसा असन एक दीड एकरमधला तर तितका तुरीचा भुसा स्टॉक करून ठेवा. एक दोन एकरमधला राजम्याचा भुसा हे स्टॉक करून ठेवा शेतकरी मित्रांनो. म्हणजे पावसाळ्यामध्ये ज्या झड वांबळ असती किंवा अख्ख्या पावसाळ्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुमचा वालाचा गिन्नी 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 गवताचा चारा असन, मकाचा चारा असन किंवा कडब्याचा चारा असन, स सगळा चारा शेतकरी मित्रांनो थोडा थोडा जर असला तर शेळ्या व्यवस्थित आवडीनं खात असतात. एक ते एक चाऱ्यावर राहत नसते शेतकरी मित्रांनो, एक ते एक चारा खात नसतात किंवा त्याच्यावर चांगल्या शेळ्या राहत नसतात किंवा शेळ्या व्यवस्थित सुधरत नसतात शेतकरी मित्रांनो. त्यामुळं चार पाच प्रकारचा चारा आपल्याला व्यवस्थित स्टॉक करून ठेवला, म्हणजे आता जर स्टॉक करून ठेवला तर पावसाळ्यात कोणचीही अडचण येणार नाही शेतकरी मित्रांनो. ही होती आजची माहिती, कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.